नमस्कार, आज केली आहे चटपटीत शेवग्याची शेंग. पण बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, पण ती खाल्ल्याने आपल्या शरीरावर, आरोग्यावर चांगलेच परिणाम दिसून येतील. फक्त गरज आहे ती त्याचे गुणधर्म जाणून घेण्याची. तर आज आपण अशीच छान चटपटीत शेवग्याची शेंग बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला कोणते मसाले लागतील ते बघूया. त्यासाठी 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, एक छोटी हिरवी वेलची आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 2 चमचे धणे घेतला आहे. हे आपल्याला फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे त्यातलं थोडंसं मॉइश्चर निघून गेलं ना की मग त्याची पावडर चांगली करता येईल आपल्याला मिक्सरला. आता इथे मी 1 चमचा तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर चणा डाळ टाकायची आणि तीसुद्धा थोडीशी अशी ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे तेलामध्ये. मसाले भाजताना गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते. आपल्याला फक्त मसाले गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची पावडर व्यवस्थित करता येते. शेवगा आहारात नियमित हवा. शेवग्याची शेंग म्हणजे भरपूर पौष्टिक घटकांचा खजिना आहे. हाडांना मजबूत करणारी, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी, केसांच्या वाढीसाठी चांगली, बद्धकोष्ठता दूर करणारी, पचन सुधारणारी, संधिवातावर तर खूपच जास्त परिणामकारक आहे ही शेंग. असेच अनेक गुणधर्म असलेली ही शेंग आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे जाणून घेतल्यावर तुम्ही नक्कीच शेंगा खायला सुरुवात कराल. तर मी इथे 250 ग्रॅम शेंगा घेतल्या आहे आणि त्याचे असे आपल्या बोटाच्या एवढे 2-3 इंचाच्या आकाराचे तुकडे करून घेतले आणि वरची हिरवी सालं त्याची काढून घेतली आणि गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून त्याच्यात आपण शेंग 4-5 मिनटं उकडून घ्यायचे आहे, वाफवून घ्यायचे आहे. आणि शेंगा शिजताय तोपर्यंत आपला मसाला गार झाला आहे, तो आपण मिक्सरला टाकून त्याची पावडर करून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल शेंगाचा हिरवा भाग का काढला, तर कधीकधी शेंगा थोड्या तुरट किंवा थोड्याशा कडवट लागू शकतात त्या हिरवी सालं जर तुम्ही तशीच ठेवली तर, त्यामुळे आपली भाजी खराब होऊ शकते, म्हणून त्याची हिरवी सालं वरची काढणं गरजेचं आहे. आता इथे आपण मसाल्याची पावडर करून घेतली आणि त्यानंतर आलं लसूण टाकायचं, कारण आधीच जर आपण आलं लसूण कोथिंबीर टाकून दिली ना तर मग ते पावडर व्यवस्थित होणार नाही, मसाला थोडा जाडसर राहतो, मग त्यासाठी ते नंतर टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण ती कोरडीच तशी त्याचं कोरडंच वाटण करून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान वाटण तयार झालं आहे. आणि असं वाटण तयार करून ना तुम्ही एखाद्या हवाबंद डब्बीत ठेवलं ना फ्रीजमध्ये, तर 7-8 दिवस तुम्ही हा मसाला कोणत्याही सुक्या भाजीला असं वरून 1-2 चमचे मसाला टाकून भाजी बनवू शकता. आता भाजीच्या फोडणीसाठी इथे 1-2 चमचे तेल टाकलं कढईत आणि थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी टाकली आहे. मोहरी जिरं तडतडलं की थोडासा हिंग टाकायचा चिमूटभर आणि 1-2 कांदे बारीक चिरून टाकायचे आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित चांगलं कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एवढा लाल झाला आपला कांदा. त्यानंतर आपण त्याच्यात 7-8 पानं कढीपत्त्याची टाकायची आणि त्यासोबत एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तो सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. शेवग्याचे अनेक प्रकार करता येतात. त्याची आपण मागे मी त्याचे पराठ्याची सुद्धा रेसिपी टाकली होती, ती तुम्ही बघितली नसेल तर मी त्याची लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तीसुद्धा तुम्ही बघा. आणि त्याचे पराठेसुद्धा अप्रतिम लागतात, खूप छान होतात. म्हणजे शेवगा आपण कोणत्याही पद्धतीने बनवून खाऊ शकतो असं माझं म्हणण्याचा अर्थ. आता इथे आपण जो कोरडा वाटण तयार केलं होतं ते टाकलं आणि ते 2 मिनिट परतून घेतलं आहे, कारण त्याच्यात आलं लसूण होतं ना, तर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ते परतून घ्यायचं. त्यानंतर 1 छोटा चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि 1 चमचा मी इथे सांबर मसाला टाकला आहे. आता इथे तुम्ही सांबर मसाल्याऐवजी गरम मसाला पावडर किंवा मग आणखीन तुम्हाला कोणते मसाले आवडत असतील तर तो तुम्ही ॲड करू शकता. आणि हे असे कोरडेच आपण मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याचा छान असा सुगंध येतो आणि ते परतून झाले की त्यानंतर उकडलेल्या शेंगा टाकायच्या आणि मिनिटभर त्या मसाल्यासोबत आपण परतून घ्यायच्या आहे. असे विविध प्रकार तुम्हीही करून बघा शेवग्याच्या शेंगाचे. म्हणजे मुलं नुसते शेंगा खात नाही तर त्याचं कधी सूप करा किंवा त्याचे पराठे करा, असं विविध प्रकारे त्याच्या रेसिपीज करून मुलांना खाऊ घातल्या ना तर नक्कीच ते मुलं खायला लागतील, त्यांनाही त्या भाजीची आवड लागेल. आता इथे मसाले भाजून झाल्यानंतर आपण जे शेंगा उकडून घेतलेलं पाणी होतं ना, त्याच पाण्याचा वापर भाजीसाठी करायचा, तेच पाणी त्याच्यात टाकलं आहे. चवीपुरता आता मीठ टाकूया आणि मस्त भाजी अशी शिजू द्यायची आहे. आता आपल्याला 5-10 मिनटं शिजवून घ्यायची. शेंगा शिजलेल्याच आहेत पण मसाल्यासोबत आणखीन शिजतील आणि आणखीन त्याची चव भारी लागेल मग. हे बघा किती छान शिजल्या आहे शेंगा. आता मस्त कोथिंबीर टाकायची आणि शेंगा व्यवस्थित परतून घ्यायच्या. अशी चमचमीत आपली शेवग्याच्या शेंगाची साईड डिश तयार आहे. माझ्या घरीसुद्धा यापूर्वी अगदी 100 ते 150 ग्रॅमच शेंगा आणल्या जायच्या आणि तेवढीच ती शेंग बनवून मी एकटीच खायचे. पण जेव्हापासून अशा विविध रेसिपी मी बनवायला लागले ना, तेव्हापासून माझी मुलंसुद्धा खूप आवडीने शेंगा खायला लागलेत आणि त्याचे पराठे तर एवढ्या आवडीने खातात ना. फक्त एवढंच आहे की थोडंसं पराठे बनवताना मेहनत थोडी जास्त घ्यावी लागते, पण त्याचे फायदेसुद्धा तर आपल्याला मिळतातच ना शरीराला. तर अशी चटपटीत शेंग तुम्हालाही आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. आणि रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.